श्रीमंत दगडूशेठ गणपती तर सगळ्यांना माहीतच आहे. तर मी आज आलेली आहे श्रीमंत मिसळला. तर ही मिसळ टेस्टमध्ये कशी आहे, याची प्राइस काय आहे, आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि ही मिसळ अक्षय कुमारची फेवरेट मिसळ आहे. तर ही मिसळ टेस्टमध्ये कशी आहे, तर चला तर आपण ट्राय करूया. ही बघा मिसळ थाळी, वाव, बघूनच पोट भरलं माझं. आणि याच्यामध्ये तुम्हाला खूप सारे आयटम बघायला मिळतील, जसं की सोलकढी,
पाव, हे पापड, त्याच्यामध्ये वडा, दही, शेंगदाणा, शेंगदाणा लाडू, कांदा, लिंबू, काकडी, मटकी आणि हे आहे बटाट्याची भाजी
आणि चिवडा. या श्रीमंत थाळीसोबत तुम्हाला एक्स्ट्रामध्ये मटकी भेटेल, काकडी भेटेल, लिंबू, कांदा, दही आणि एक्स्ट्रा फरसाणासुद्धा आहे इथे. आणि ही बघू शकता तुम्ही तर्री, तर्रीचा कलर बघू शकता, वाव. आणि याच्यासोबत मी एक्स्ट्रामध्ये हे थालीपीठ मागवलेले आहेत आणि हे कांदा भजी आहेत. आणि जर तुमचा नवरात्रीमध्ये उपवास असेल तर तुम्ही इथे खिचडीसुद्धा मागवू शकता. सो अशा प्रकारे मी ही थाळी ट्राय करते, बघूया टेस्टमध्ये कशी आहे. चविष्ट, झणझणीत, ज्यांना एकदम तिखट खायला आवडतं त्यांच्यासाठी ही थाळी खरंच भारी आहे. तर ही आहे श्रीमंत मिसळची खरी श्रीमंती. पुण्याचा मिसळचा हा वेगळाच ठसका आहे आणि ही थाळी खरंच श्रीमंत मिसळ म्हणून शोभते. आणि आता मी ही थाळी पूर्ण ट्राय करते कशी आहे, चला. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे लोकेशन कुठे आहे, तर हे लोकेशन मी स्क्रीनवर मेन्शन केलेलं आहे, याप्रमाणे तुम्ही इथे येऊ शकता. आणि ह्या थाळीची प्राइस 150 आहे, जे की अनलिमिटेड थाळी आहे. जर तुम्ही पुण्यात असाल किंवा पुण्यामध्ये येणार असाल तर इथे नक्की व्हिजिट करा श्रीमंत मिसळ थाळीला. आणि आपली व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.